नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
गेल्या काही दिवसांपासून मुंबईसह कोकण, कोल्हापूर, सांगली आदी भागात जोरदार पाऊस बरसत आहे. यामुळे या ठिकाणी असणाऱ्या धरणांतील पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ होत असून यामुळे पाण्याचा विसर्ग केला जात आहे. येथील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देखील प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेला आहे. मात्र या उलट पुरंदर तालुक्यात पावसाने पाठ फिरवल्याचे चित्र होते. तालुक्यामध्ये सलग 2 वर्ष पाऊस खूप कमी प्रमाणात पडल्यामुळे पुरंदरला दुष्काळाचा सामना करावा लागला. पाण्यावाचून काही लोक तर गावे सोडून गेली. मुक्या जनावरांची तर अवस्थाच बिकट झाली होती. पुरंदरची जलवाहिनी समजली जाणारी कऱ्हा नदी पूर्णपणे आटून गेली होती. कऱ्हा नदीवर असणारे नाझरे, कडेपठार, जेजुरी येथील मल्हार सागर हे धरण देखील पूर्णपणे कोरडे झाले आहे. पण आता प्रतीक्षा संपली आणि पुरंदरची जलवाहिनी कऱ्हा नदी गेल्या काही दिवसांपासून तालुक्यातील गराडे, चिव्हेवाडी, पुरंदर किल्ला परिसरात झालेल्या संततधार पावसामुळे तब्बल 2 वर्षांनी दुथडी वाहू लागली आहे. यामुळे आता नाझरे धरण पूर्णपणे भरणार हे नक्की. धरणामध्ये पाणी आल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण झाले आहे. यामुळे 2 वर्ष दुष्काळाचा सामना केलेल्या पुरंदरवासियांचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. पुरंदरमध्ये पाऊस चांगला पडावा व धरणे बंधारे भरून शेतकरी राजा सुखावला जावा ही आशा पुरंदरकरांनी व्यक्त केली आहे. Bureau report, 7 Star News channel, Vita.